रामचंद्र भगवान महागुरु महाराज की जय, संत मोतीराम महाराज की जय, लोढे मारुती महाराज की जय, संत जनाबाई महाराज की जय, संत भगवान बाबा महाराज की जय, संत माधव बाबा महाराज की जय.
भगवान की जय.
उशीर लोकांनी बराच केलाय, होत नसेल उशीर केलाय, पण मला सरसर लागणार आहे. म्हातारी गाडी आहे, पहिले बैल आहे, थोडा वेळ लागल. थोडं तुम्ही बोलल्याशिवाय राहत नाही, पण तुम्हाला बोलायचं संधी आहे. म्हणायला राजा राम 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 सीता राम राम राम,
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 राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
हो, फक्त शांत बसा. कोणाला भका विरायचा मंगळ परमपवित्र माणसाचं परळी वैद्यनाथ अयोध्यानगर परिसर. अयोध्यानगरच्या लोकांनी अयोध्यानगरचं नाव सार्थक केलंय, रामाचं मंदिर बांधलं या ठिकाणी. अयोध्यानगरची मंडळी, तरुण मंडळी, बाल मंडळी, माता बहिणी सगळ्यांचा मी कोटी कोटी आभारी आहे. हो, मला लोकांनी म्हणायचं तुम्ही रामायण सांगता अयोध्या पाहिजे का नाही म्हणलं का? मी म्हणलं पालातल्या रामाचं दर्शन घ्यायला मी जाणार नाही, मंदिरातल्या रामा. आता आपल्याला कोणी मला तिथं तितक्या गटात कोण जाऊ दे, पण दोन चार महिने झाल्यानंतर कारण का पांडुरंग आपल्या सगळ्या रामभक्ताला जायचं आहे आणि तिथं सात नऊ दिवस राहायचं आहे. अयोध्येला अयोध्येला आपल्याला शक्ती रामायण परमार्थ सगळ्यांनी करायचं आहे. सगळेजण चला, तुमच्याकडून पैसे गोळा करतो ते तर माझ्याकडे स्वप्नात नसतं, त्याची काही चिंता नाही. पण तुम्ही आम्ही रामाला हौसानं बघू आणि रामनामाचा गजर त्या ठिकाणी करू. एक
प्रभू रामचंद्र भगवान की.
एक गोष्ट आहे का, दोन मिनटं टाईम जाईल फक्त. पंधराशे सव्वीसला काळा दिवस झाला या भारत देशामध्ये. पंधराशे सव्वीसला काय झालं प्रकाश महाराज? पंधराशे सव्वीसला काय झालं? बाबर खैबर खिंडीतून पंधराशे सव्वीसला आला आणि पंधराशे अठ्ठावीसला अत्यंत काळा दिवस झाला. रामाचं मंदिर पाडलं बाबरानं आणि बाबरी मस्जिद बांधली. त्यावेळा तुकाराम महाराज हिंदू निगोट जातील की हो, दीडशे मुसलमान ते त्यांनी राजा केले, ह्या निगोट हिंदू आपल्या आपल्यात मेळ नाही ना, हातात घोळ एकमेकात नाही मेळ, लक्षात ठेवा, ध्यान धरा. त्याच्यामुळं त्याच्यानंतर दिवसामागून दिवस गेले, पुष्कळ पक्षी आले, सगळे आले, रामाकडे कोण्या भक्तीला नाही. आणि मग मोदी साहेब पक्षाचा मला प्रश्न नाही, मोदी साहेब नसते तर रामाचं मंदिर किती वर्ष होतं तो कोणा झालंच नसतं, लक्षात ठेवा. त्यांच्यामुळं मंदिर होतं. टाळी वाजवायला.
वीस ऑगस्ट एकोणीसशे वीस ला रामाच्या मंदिराचं भूमिपूजन झालं. मोदी त्यावेळेला कोरोना जात होता. आणि केवढं नवल आहे महाराज, एवढं मंदिर बांधलं दोन वर्षात होतंय म्हणजे. आणि बावीस जानेवारी गुरुवार सगळ्या रामभक्तांना माता कळकळीची विनंती आहे, त्या दिवशी फक्त चार तास टाइम द्या. सकाळी दहा वाजता मंदिरामध्ये येतात, इथं तर रामाचं मंदिर आहे आपल्याला दहा वाजता मंदिरात या, श्रीरामाला श्रीराम जय राम जय जय राम जप करा. आणि मग एक लक्षात ठेवा, रामकृष्ण हरी बावीस तारखेला बारा वाजून एकोणतीस मिनिटं आठ सेकंदला रामाला हार घाला, रामाची पूजा करा. मुहूर्त फार थोडं आहे, पाचशे वर्षानंतर हे मुहूर्त आलेलं आहे. मुहूर्त किती आहे सगळं? साठ आणि अठ्ठावीस, साठ आणि अठ्ठावीस,
अठ्ठ्याऐंशी.
हा अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी सेकंदाचं मुहूर्त आहे म्हणून त्याला. आणि बारा वाजून तीस मिनिटं बत्तीस सेकंदाला मुहूर्त समाप्त होणार आहे. त्याशी जमलं अन्नदान करा, तसलं चहा पाणी करा, फराळ करा, काही नाही जमलं तरी रामाला फुलं उधळा. आणि बरोबर कधी किती तारखेला? बावीस जानेवारीला बावीस वाजून एकोणतीस मिनिटाला रामावर गुलाल उधळा. रामाचं या अठ्ठ्याऐंशी सेकंदामध्ये सगळं काम होऊन पुन्हा आरती करा, पुन्हा जप करा. आणि दोन वाजता घडलं तर अन्नदान करा, नाही घडलं तर तुमच्या तुमच्या मनावर ही विनंती आहे. पण एवढा उल्हास करा. आपल्या भारत देशाचा स्वाभिमान राम तैसा हृदयामध्ये मी राम, आणि ते रामाला मंदिर होणे लक्षात ठेवा. रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की जय. पांडुरंग महाराज सगळे तुम्ही राम भक्त आहात. राम ए लेकरो करता करू का रे? रामचंद्र प्रभू त्रेतायुगात अवतार किती वर्ष वनवास झाला? चौदा वर्ष. आणि कलियुगात कलियुगात रामाचा वनवास किती वर्ष झाला सांगाल कोणी? चारशे ब्याण्णव वर्ष रामचंद्र रूपाला चारशे ब्याण्णव वर्ष झालं वर्ष. आणि उद्या तो बावीस जानेवारीला सोन्याचा दिवस नाही, सोन्याचा दिवसाची अमृते पाला, भारतीयाचा स्वाभिमान रामाचं मंदिर होणार आहे. आणि मग आपल्याला सगळ्याला रामाच्या मंदिरात दर्शनाला हौसनं जायचं ही लक्षात ठेवा. एवढ्या गाड्या आपण इथंच बसून गावगाव महाराज म्हणले कीर्तन करा, एक दिवस तरी पैसे घेऊ नका. राम भक्तो तुम्ही तर देव माणसं आहेत, तुम्हाला पैशाची गरज नाही. राम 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 म्हणायचं. भजनाने गाव सोडून कुठं जायचं नाही बाबा. तिकडं कार्यक्रम कार्यक्रम बंद. जन्मभूमी जनक जननी आणि जन्मभूमी जन्म रामाचं मंदिर, तिथं रामाचा फोटो मानला हनुमंताचं मंदिर तर गाव आहे तिथं. आणि रामनामाचा गजर करा, ही कळकळीची विनंती आहे.
बाणसाहेब तुम्ही सूचना देऊ लागला, एस टीत प्रवास केला का कधी तुम्ही? तिथे लिहिलं असतं धूम्रपान सक्त मनाई, बारा माणसं बिडी उठतात. तुम्ही सांगू वेगात घ्या, वेगात घेत नाहीत काही नाही, चाल सोडितच नाही, चाल सोडितच नाही. आपलं काय एवढा बाता सगळे एवढं स्वयंपाक सोन्यासारखा केला, सगळ्या मरता वेळी उपाशी शक्ती ऐकतात, त्याचं जेवण झालं पाहिजे. इथं अक्षदा या मनसेकराव पूजा करण्याकरता इथं जवळ या, हा सगळं ताट वगैरे आणून घ्या, नारळ वगैरे.
आणलं ताट
लक्ष्मण उठल्या उठल्या एक नारळ फोडून घ्या आणि सगळ्या ह्या राम मंदिराची सेवा करणारे, सप्ताह करणारे, भजन करणारे, रामनवमीला सप्ताह करायचा आहे. कुठवर पट्या मंजुरी माणसानं आज जरा उदार व्हा की मेल्यास कोण काय देणार आहे तुमचे पोरं बांधव सोन्याचे टोप. सातशे पट्याला तर हजार नाही अकराशे न्या म्हणायचं, सातशे पट्याला की पाचशे देऊन टाका. काय काय कुठला न्याय आहे? दवाखान्यात म्हणायचं का कमी घ्या म्हणून, ठाण्यावर कमी घ्या म्हणते का? आणि दोन हात तर लय खराब आहे. डॉक्टरचा हात करा कसा करा, हात लावल्या लावले अडीचशे रुपये, इतक्यालाच अडीचशे रुपये, बरं का? आणि उगारलं फोडताना उगारलं की चार हजार आठ हजार. उदार अंत करणारा भले माणसो परमार्थात खर्च करा. आणि पटी नाही देणं, द्वेष करणं, काही बोलणं, पुढच्या मंडळी लोक बोलतच असते. आज ज्याला पटी देणं होत नाही, भजन होत नाही, तुमची भावकीच आहे त्याने बोलू द्या ना, गप्प बसा की जरा. लोक म्हणजे आम्हाला बोलवेत, अरे आम्हाला कुणाला बोलायचं तुझ्या पट्याला कुणाही बोला नाही, आता शक्ती सुटल्यास मला कुठेही कसं द्या, मी मागे बघतो तुम्हाला इशारा, सरळ आम्ही चलत राहू पुढे. रामचंद्र भगवान की एक्सप्रेस.
भरत प्रेमे भुललासी भरत म्हणून कपिशी आलिंगून राहिला सीतेच कार्यासी विसरोनी.
राम आहे हनुमान आहे.
विभीषणाचे वचन ऐकून हनुमान सोय झाला सावधान रघुनंदना विनवितो.
मारुतीला सावध झाले.
स्वामी ऐके रघुनंदन भरत नव्हे हनुमान जाण आलो पर्वत घेऊन औषधी घेऊन देते असती.
राम मी हनुमान आहे हो.
वेळी जाती प्रेमाची वेळ नेने कार्याची गोष्टी सांगितली भरता त्याने श्रीरामाची बोलला.
हा सर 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 रामा तुम्ही हुल्लात की हो.
शक्तिभेदे सौमित्र दान पडेल असे विसरणी अशी करावे सावधान रावर कंदन करावया.
लक्ष्मण उठवायचं बघा,
मरकट पाले खाईल नेने कार्य कार्यांतर बहुत लावेला सगळे क्षमा रघुर करो.
उशिराला माफ करा.
ऐशी बोलून आणून चरणा लागला तरी सावधून काय बोलत कमी आ ऐकतारा भरत गोष्टी प्रेम उथळले पोटी काय न देखो दर्शी तुझे मिठी घातली.
राम साव झाले, तुला मिठी घातली,
हा भरत प्रेमे बोलला आणि म्हणे भरत झाला म्हणून कपी आलिंगन भराचे विल्ला हनुमंते.
तुम्ही सावध केलं बरं झालं.
ब्रह्माधिकान करवते ऐशी कर्म निश्चित त्वा साधिली मारुती निमेष गती न लागता.
हो झालं तर येळवर भाटसाहेब सहाव्या त्याला अडीच तास लागले, मी इथं बसून असून, पण तुम्ही त्याला काही म्हणणार त्या बुडातूनच तरी नानाला मी सांगतो तर आहे दाण म्हणतात ते आठवण ते किती पचगळ सांगत असते वाचा.
तुझ्या उपकार समजता मी ऋणी झालो कपिनाथा वाचा कुंडली सर्वता काही तत्वता न बोलवे.
उपकार फिटत नाही.
तुझ्या कर्माची कथा काय सांगा हनुमंता सीता सुधीची कथा ऐकता चित्ता चळ कापो.
सीता सुद्धी केली,
इंद्रजित लागी सांगतो आवडणे सर्वांग ते गोष्टी ऐकता सगळी गोपी चित्तासी.
तुम्ही त्याला मारलं,
एक एका उपकारा उत्तीर्ण जीवन विजय तो सर्वश्रेष्ठ आपण ऋणी संपूर्ण मी तुझा काही न बोलवे सर्वता म्हणून चरणी ठेविला माता ये रे वारुणी तत्वता चरण रघुनाथा जीवन दिले.
उपकार फिटत नाही. हो राम म्हणजे पाय पडतो, मारुतीला पाय पडले.
राम मारुती वरतान देखता झाला विस्मित सुषेण वैद्यराते त्याशी बोलत सुग्रीव.
सुग्रीव मला मामा
हे दोघी प्रेम उदले निष्कार्याची विसरे आपण जाऊन वेले औषधी बार शोधावे.
औषधी आणा चटकून,
विसरले होय लक्ष्मण ते कार्य सारी सुदेन म्हणू लागला चरणा कार्य साधना साधावे.
पाया पडतो औषधांना.
ऐकून सुग्रीव उत्तर सुदेन निघाला सर्व सकळ वानराचा वार पर्व शिखर वळंगले.
वानर डोंगरावर
आ सवे वानराचा भार सुषेण वैद्यरा सत्वर वळंगले पर्व शिखर औषधी बार शोधावया.
शिखरावर
अतिदीर्घ पर्व शिखर रमणी गिरी कंदरे जळे पूर्व सर्व कमळे म्हणवा सोबती.
तळ्यात कमळ
अग्रा झाडे ओ चंदन डोंगर पुन्हा दाबी पारिजात पर्वती ओ पुष्पजाती सरोवरी करणी काटे जळते निरंजनच्या पक्षी कुळे विचर चौफेर अतिरमी पर्वत वानर सैराईना सुषेण वैद्यराजा औषधी सुधी जाती वेगे.
पुष्प फुला झाड पाखरं गिरवी सुशील औषध दुखू लागला.
म्हणून आरोग्य पर्वत पाहता सावधान झाले औषधी दर्शन वैद्य सुषेण आणि करतो.
हो रामाचं नाव घेतलं फिरला, आधी सोडून देतो, वेळ नाही ह्या त्याला वेळ पाहिजे सांगायला. काय सांगा, गडबड बसावं बसावं सगळी गडबड गडबड.
राम नामे सत्वर उपटणी औषधी संभार करीत नामाचा गजर वानर भार चालिला.
सोडलं पण देवाशिवाय जमत नाही, देवाशिवाय जमत नाही. चलत चलत शिका, पाया पडून ते ह्या जगात चार गोष्टी खऱ्यात. माता बहिणी सगळे जण कान उघडून ऐका मी काय बोलतो ते गुरुच्या कृपेला. जगात देव खरा आहे, तुमच्या शरीरातला जीव खरा आहे, राम राम रामायण खरं आहे, आणि काही अन्नदान केलं खरं बरे वासो, दानधर्म खरा आहे. आणि हातात शक्ती आहे, शक्ती आहे तोपर्यंत भक्ती करा, हातात संपत्ती तोपर्यंत भक्ती करा, उदार म्हणून नाम खर्च करा. काही लोक कांड करीत बी नाहीत, दुसऱ्यालाही करू देत नाही, तर आपणही करीत नाहीत. लक्षात ठेवायचं, कांड होत नसलं तर सटकून मला कांड सोडा, दुसरं कोणी कांड केलं लक्षात ठेवा. ध्यान धरा, जरा शिस्तीनं चला, प्रेमानं चला, एकमेकाचा द्वेष करू नका. काही माणसाला कोणी कोणी उलटा बोललं ते खपत नाही. आज तुम्हाला होत नाही काही करणे तर त्याला करू नका, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून चार गोष्टी शिका. काय म्हणतोय का, जीवनात सत्य बाळगा, खूप भजन करा, खूप दानधर्म करा आणि खूप परोपकार करा.
हरे हरे पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम चंद्र भगवान की जय. ते दोघेही प्रेम बोलले निज कार्यात विसरले आपण जाऊन याविले औषधी बार शोधावे. उत्तरोनी पृथ्वी तळी औषधी चूर्ण केल्या शिळी रस घेवणी तत्काळी शक्ती बिळी होतना.
राम बघतो ऐका, गडबड सांगा, गडबड पाचशे वेगाची गाडी आणि तसं चिंता नाही. हे बा, तीनदा जमलं दोनदा फिसकलं ओळखा, पुन्हा ओळखा, तीनदा जमलं दोनदा फिसकलं ओळखा. जाऊ द्या, भुका लागलेला का रे? भूक लागल्या माणसाला खात कळत कळत नाही, विचारून उपयोग नाही. हो का संजू, गौसना गेली राम, मुक्तीदारा राम, खाली येताना राम, वाटताना राम म्हणला नाही, वाचताना राम म्हणला नाही. त्याच्यामुळे उगे तुमची व्याज सात आठ दहा बारा वयाला वयाला आपल्या सरसर सांगणार आहे.
रस घालितात स्वर सावध नवेची सौमित्र.